नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, नुकतीच आलेल्या बातमीनुसार सीसीआय देखील कापूस खरेदी केंद्र बंद करण्याच्या विचारात आहे. म्हणजेच एकूणच कापूस दर पाडण्याचे षडयंत्र चालू आहे. यासंबंधीचीच आपण संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, भारतीय कापूस महामंडळाने सी सी आयने मोठा गाजावाजा करून मागील महिन्यात कापूस खरेदी केंद्र सुरू केली होती. यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो की सी सी आयने कापूस खरेदी केंद्र सुरू केली, पण संपूर्णरित्या सर्व केंद्र चालू देखील केली नव्हती. आता यात एक कारण देत म्हणजेच वाढता तोटा आणि दर्जेदार कापसाची आवक होत नसल्याचे कारण पुढे करून कापूस खरेदी बंद करण्याची तयारी सीसीआय करत असल्याचे आपल्याला निदर्शनास येत आहे शेतकरी मित्रांनो. आणि एकूणच ही कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी चिंतेची बाब आहे आणि कापूस दर पाडण्याचे एक प्रकारे आपल्याला यामध्ये माध्यमातून षडयंत्र नजरेस येत आहे. कापूस उत्पादकासाठी ही संस्था स्थापन झाली, परंतु व्यवसाय वाढ नफा हा उद्देश घेऊन ही संस्था आता कार्यरत असून कुठलाही तोटा सहन न करण्याची भूमिका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे सी सी आयचे जे काही निकष आहे ते जाचक असल्याने कापूस खरेदी यंदा प्रतिसाद मिळाला नाही आणि यांचे निकषही जाचक आहे. भले ते ना तो नफा ना तोटा या तत्वावर काम करत असेल, पण कापूस खरेदीसाठी जाचक अटीसह असल्याकारणाने एकूणच कापूस उत्पादक शेतकऱ्याचा सी सी आयला कापूस देण्यासाठी तेवढा उत्साह दिसत नाही. तरी पण बाजारात एक तेजी राहण्यासाठी कापूस खरेदी केंद्र सी सी आयचे चालू असणं गरजेचं राहतं आणि सीसीआय बाजारात हमीभावापेक्षा म्हणजे कमी दराने कापूस खरेदी करत नाही, म्हणजे हमीभावाचे दर सीसीआय देतं. त्यामुळे एकूणच बाजारामध्ये हमीभावापर्यंत दर चालू राहतं आणि एकूणच सी सी आयने आपण आपले कापूस खरेदी केंद्र बंद केली तर बाजारात हमीभावापेक्षा कमी दर कापसाला मिळू शकते आणि एकूणच खाजगी व्यापारी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना लुटालूट करू शकते किंवा लुटू शकते. तर कापूस खरेदी केंद्र सी सी आयने बंद केल्यास कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या संकटात आणखीनच भर पडू शकते. तर शेतकरी मित्रांनो, सीसीआय या कापूस खरेदी केंद्रावर गेल्यानंतर ज्या काही जाचक अटी असतात ते आपण पाहू क- कोणत्या जाचक अटीच्या कारणाने एकूणच कापूस उत्पादक शेतकरी सी सी आयला कापूस देण्यासाठी उत्सव उत्सुक नसतं, उत्साह नसतो, उत्सुक नसतात. त्यासंबंधीचीच ही बघा निकष. कापूस विक्रेत्याचे आधार व बँक खाते लिंक हवे, पहिला एक निकष आहे सी सी आयचं. नंतर बघा, आधाराशी मोबाईल लिंक हवा, म्हणजे आधार कार्डशी नंबरशी मोबाईल लिंक हवा, हे दुसरा निकष आहे. सातबारा उतारा तलाट्याच्या सहीचा ग्राह्य धरला जाणार नाही, डिजिटल सातबारा त्यांना हवा असतो, हे तिसरी एक निकष आहे, नियम आहे. सातबारावर कापसाची दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापूस लागवड संबंधीची नोंद असावी, म्हणजे पीक पेरा हा सातबाऱ्यावर उतरलेला असावा.
यानंतर सातबाऱ्यावर ज्या शेतकऱ्याचे नाव आहे त्या शेतकऱ्याने नोंदणी करताना छायाचित्र संबंधी खरेदी केंद्रात येणे सक्तीचे आहे. मग छायाचित्र म्हणजेच त्याच क कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी तिथे विक्रीसाठी नोंदणी करणं आवश्यक आहे, असंही त्यांचं म्हणणं आहे. कापूस विक्रीनंतर चार दिवसात संबंधित शेतकऱ्यांचे पैसे आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जम जमा होणार. नंतर बघा, ट्रॅश म्हणजेच कचरा, कमी शुभ्रता असलेला कापूस आणू नये, म्हणजेच काळी कचरा असलेला म्हणजेच कापूस आणू नये असं ही नियमामध्ये सांगितल्या जातात. आणि नंतर कापूस विक्रेता किंवा शेतकऱ्याने वाद घातल्यास केंद्रचालक ग्रेडर थेट कायदेशीर कारवाई करणार. म्हणजे कापूस विक्रेतानी जर किंवा शेतकऱ्याने जर ग्रेडरशी काही वाद घातला भावासंबंधी तर थेट कारवाई कास्तकारावर होऊ शकते. अशा एकूण आठ नऊ ह्या जाचक अटी आहे. या जाचक अटी कारणानेही शेतकरी सी सी आयला कापूस देत नाही. पण सी सी आय केंद्र महाराष्ट्रात चालू राहिल्यास एक व्यापारी पोषक वातावरण तरू तयार राहू शकतं आणि एकदमच हमीभावापेक्षा खाली दर घसरणार नाही याची एक व्यवस्था राहते. तरी पण सी सी आय जर कापूस खरेदी केंद्र बंद करणार असेल तर कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी ही एक धोक्याची घंटा आहे असं आपण या माध्यमातून म्हणू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या अशा नवीन मा नवीन माहितीसाठी आपण पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्यांचा. आपण परत भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.